मोदीजी हे प्रधानमंत्री होणार ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे, हे जनतेने ठरवलं आहे. मोदीजींची गॅरंटी मार्केटमध्ये चालते, चालते ना मग एकच गॅरंटी चालते मोदीजींची, बाकी गॅरंटी फसव्या असतात. कर्नाटकमध्ये त्यांनी गॅरंटी दिली, नंतर म्हणाले पैसे नाहीत. असं मोदीजी करतात का? एकदा बोलले की बोलले. बाळासाहेब कसं बोलायचे? एकदा 100 वेळा विचार करून बोला, पण एकदा बोललं की ते शब्द मागे घेत नाही. आता काय चालू आहे? राम मंदिराचा आनंद उत्सव साजरा केला, 370चा आनंद उत्सव साजरा केला, करणारच नाहीत, कारण त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले, बाळासाहेबांचे विचार विकले आणि म्हणून त्यांना बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. बघा, मला रोज ते आरोप करतात, रोज शिव्या शाप देतात, सकाळी उठताना, दुपारी बसताना, रात्री झोपताना, फक्त एकनाथ शिंदे, फक्त एकनाथ शिंदे. का? एका शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झालेला तुम्हाला चालत नाही? सोन्याचा चमचा घेऊन झालेला मुख्यमंत्री पाहिजे? अरे तुम्ही तर म्हणाले होते मग सैनिकाला पालखीत बसवणार. अरे मला जाऊ दे, दुसऱ्याला तर बसवायचं होतं, तुम्ही स्वतः टुनकन उडी मारून बसलात.